आजच्या व्हिडिओमध्ये आपण सैनिकी स्कूल याबाबत पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या मनामध्ये असलेल्या सर्व प्रश्नांची शंका याबद्दल चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपला किंवा आपल्या पालकांना असं वाटत असेल की आपण सैनिकी स्कूलची परीक्षा द्यावी किंवा विचार करत असाल आणि पालकांची इच्छा असेल की माझा मुलगा सैनिकी स्कूलला गेला पाहिजे, तर महाराष्ट्रामध्ये सातारा आणि चंद्रपूर या ठिकाणी दोन सैनिक स्कूलला आपण प्रवेश घेऊ शकतात. मग हे प्रवेश घेण्यासाठी नेमकी अट काय आहे किंवा हा प्रवेश नेमकं द्यायचा असेल तर कोणती परीक्षा द्यावी लागते, ही परीक्षा कधी होते, या परीक्षेचे फॉर्म कधी भरले जातात, या परीक्षेमध्ये किती गुण घ्यावे लागतात आणि प्रवेश मिळाल्यानंतर फी किती भरावी लागते, या सर्व बाबींची चर्चा आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून येईल. सर्वप्रथम सातारा सैनिकी स्कूल याबद्दल महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये या स्कूलसाठी प्रवेश मिळावा यासाठी अनेक विद्यार्थी इच्छुक असतात आणि मग आपण तर नक्कीच प्रयत्न करायला हवा. तर महाराष्ट्रामध्ये सातारा सैनिकी स्कूल आणि चंद्रपूर सैनिकी स्कूल, पहा सातारा आणि चंद्रपूर हे दोन सैनिकी स्कूल आहेत आणि या ठिकाणी आपला प्रवेश मिळावा यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर बाहेरच्या राज्यातूनही विद्यार्थी प्रयत्न करतात. त्यामुळे लक्षात घ्या, जसं काही निश्चित अशा जागा या ठिकाणी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आणि बाहेरच्या विद्यार्थ्यांना ठराविक कोटा असतो, त्याप्रमाणे विद्यार्थ्याचा नंबर लागतो. तर या परीक्षेची तयारी करत असताना पालकांनी केव्हापासून लक्ष दिलं पाहिजे किंवा ही परीक्षा कधी देता येते, कोणत्या वर्गात गेल्यानंतर परीक्षा देता येते, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही परीक्षा देत असताना किंवा ही परीक्षेची माहिती घेत असताना जर आपल्या विद्यार्थ्याचं वय एकतीस मार्च पर्यंत दहा ते बारा वर्ष या दरम्यान असेल, पहा मी काय म्हणतोय, एकतीस मार्च पर्यंत दहा ते बारा वर्ष असेल तर आपला विद्यार्थी सातारा का सैनिक स्कूलची परीक्षा देऊ शकतो. तर ही वयाची अट आपल्या लक्षात आली असेल. आणि एकतीस मार्च पर्यंत म्हणजे ज्या ज्या वर्षामध्ये, आता समजा हे वर्ष सुरू होते आपलं, ठीक आहे, आणि आपल्या माहितीस्तव ही परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये होत असते, जानेवारी महिन्यामध्ये ही परीक्षा होते आणि एकतीस मार्च पर्यंत आपला विद्यार्थी, आपला मुलगा किंवा मुलगी दहा वर्ष ते बारा वर्षाच्या दरम्यान त्याचं वय बसत असेल तर तो ही परीक्षा देऊ शकतो किंवा ती ही परीक्षा देऊ शकते. मग या प्रवेश परीक्षेमध्ये आपला विद्यार्थी चौथीमध्ये असू शकतो किंवा पाचवीमध्ये असू शकतो, म्हणजे थोडक्यात दोन वेळा ही परीक्षा विद्यार्थ्यांना देता येते. बऱ्याचशा पालकांना, शिक्षकांना याबद्दल माहिती आहे, परंतु अनेक विद्यार्थी पालक असेही आहेत त्यांना फक्त इतकंच माहिती आहे की पाचवीला गेल्यानंतर सैनिक स्कूलची परीक्षा द्यायची.
त्यामुळे पुन्हा एकदा मी या ठिकाणी रिपीट करतोय, आपला विद्यार्थी चौथीत असेल किंवा पाचवीत असेल, आता विचार करा, समजा येणारं एकतीस मार्च म्हणजे आता या वर्षी तर परीक्षा संपल्यात, ठीक आहे, म्हणजे एकतीस मार्च पर्यंत आपल्या विद्यार्थ्याचं वय हे दहा ते बाराच्या दरम्यान असेल. मग पहा, दहा ते बाराच्या दरम्यान म्हणजे चौथीमध्ये विद्यार्थी असताना आपला साडेदहा किंवा अकरा वर्षाचा असतो तरी तो परीक्षा देऊ शकतो. पाचवीला गेल्यानंतर आपला विद्यार्थी अकरा किंवा साडे अकरा वयाचा असतो तरीही तो परीक्षा देऊ शकतो. म्हणजे चौथीत असेल किंवा पाचवीत असेल आपला विद्यार्थी दोनदा परीक्षा देऊ शकतो. आणि याचा फायदा काय होतो, जर चौथीत असताना विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर त्याला परीक्षेचं स्वरूप, गांभीर्य, विषय, विषयाची व्याप्ती समजून येते आणि पाचवीला पुन्हा कॉन्फिडन्सनं तो परीक्षा देऊ शकतो. आणि कदाचित जर तुमचा मुलगा हुशार असेल, तुमची मुलगी हुशार असेल, विद्यार्थी हुशार असतील, तर चौथीमध्येही जर आपण मेरिटमध्ये बसलात तर डायरेक्ट सहावीमध्ये त्या विद्यार्थ्याला ऍडमिशन दिलं जातं, सहावीत प्रवेश मिळतो. पहा, म्हणजे थोडक्यात विद्यार्थी हुशार असेल तर चौथीतून डायरेक्ट पाचवीत न जाता सहावीमध्ये जाऊ शकतो. म्हणजे हे खूप मोठी अचिव्हमेंट विद्यार्थ्यासाठी, पालकासाठी आणि सर्वांसाठीच आहे. कारण हुशार विद्यार्थ्यांना डायरेक्ट एक वर्षामध्ये पुढे जाण्याची संधी इतर कुण्या स्कूलमध्ये तर मिळत नाही, परंतु चौथीमध्ये असेल आणि तो मेरिटमध्ये आला तर तो डायरेक्ट सहावीमध्ये प्रवेश मिळतो. चौथीमध्ये समजा आपण एखाद्या वेळेस परीक्षा दिली, नाही नंबर लागला तर पुन्हा सहावीमध्ये तुम्ही म्हणजे पाचवीमध्ये परीक्षा देऊ शकतात, पुन्हा तुम्हाला संधी मिळू शकते. अशा प्रकारे दोन वेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांना दोन वेळेस ही परीक्षा देता येते आपल्या वयानुसार. जर आपलं वय दहा ते बारा वर्षाच्या दरम्यान असेल तर आपला विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतो. त्याचबरोबर जर आपला विद्यार्थी आठवी वर्गामध्ये शिकत असेल, पण आठवीसाठी जागा खूप कमी असतात. जागा कमी असतात म्हणजे काय, जे विद्यार्थी पाचवीला जॉईन होतात आणि पाचवीमधून सहावी सातवीला म्हणजे सहावी सातवीमध्ये जर त्यांनी ते स्कूल सोडलं तर अशा काही थोडक्या जागेसाठी पण विद्यार्थ्यांची परीक्षा होते आणि त्या विद्यार्थ्यांना नववीला प्रवेश मिळतो. तर अशा विद्यार्थ्यांना आठवीमध्ये असताना किंवा त्यांची वय बारा ते पंधरा वर्षाच्या दरम्यान असेल, ठीक आहे, तर बारा ते पंधरा वर्षाच्या जर दरम्यान असेल तर त्यांना नववीमध्ये डायरेक्ट ऍडमिशन मिळतं. म्हणजे आता तुम्हाला असं वाटतं असेल की माझा मुलगा आता सहावीला गेलाय, तर तुम्ही डायरेक्ट आपला मुलगा बारा ते पंधराच्या दरम्यान आहे, हुशार आहे, तर त्याची नववीची तयारी करायची. पण त्यावेळेस काय होतं, विद्यार्थी किंवा तिथं वॅकन्सी किती आहे त्याच्यावर या बाबी डिपेंड आहेत. ठीक आहे, तर ही कन्सेप्ट आपल्या लक्षात आली. तर यानंतर आपल्याला हे समजून घ्यायचं की ही परीक्षा कधी होते. तर परीक्षेचा महिना, ही परीक्षा जानेवारीमध्ये शक्यतो पहिल्या किंवा दुसऱ्या रविवारी होते.
ठीक आहे. आताची जर आपण दोन हजार चोवीस ची परीक्षा पाहिली तर ही परीक्षा अठ्ठावीस जानेवारीला झालेली आहे, परंतु या परीक्षेची तारीख होती एकवीस जानेवारी, म्हणजे तिसऱ्या रविवारी होती. त्यामुळे पहिल्या दुसऱ्या रविवारी किंवा जानेवारी महिन्यामध्ये शंभर टक्के ही परीक्षा होते. आणि या परीक्षेचे फॉर्म आपल्याला भरण्याची तारीख ही ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये उपलब्ध असते. कदाचित डेट मागं पुढे पण होऊ शकते, परंतु जानेवारी महिन्यामध्ये सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षा निश्चित होते. तर या सर्व बाबी पाहत असताना आता प्रत्येक पालकांच्या मनामध्ये एक जागरूकता निर्माण झाली आहे की माझा मुलगा चौथीला देऊ शकतो का? येस, देऊ शकतो. पण काय कंडिशन आहे? तुमच्या मुलाचं वय आता जेव्हा पण ज्या वर्षामध्ये आपण परीक्षा देणार आहात, दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस, दोन हजार अठ्ठावीस, त्या एकतीस जानेवारी एकतीस मार्च पर्यंत आपल्या मुलाचं वय दहा वर्षे ते बारा वर्षाच्या दरम्यान असावं. एवढं जर आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला लक्षात येईल की आपला विद्यार्थी परीक्षा देऊ शकतो की नाही. आता आपल्याला समजून घ्यायचं की या परीक्षेमध्ये कोणते विषय असतात. तर या ठिकाणी विषयांचा जर विचार केला तर या परीक्षेमध्ये मुख्य चार विषय आहेत: गणित, बुद्धिमत्ता, भाषा आणि सामान्य ज्ञान. तर गणितामध्ये किती प्रश्न असतात? आता हे सर्व जे मेरिट आहे ना फक्त गणित आणि बुद्धिमत्तेवर आहे, तर ते कसं हे आपण या चार्टच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर या चार्टमध्ये आपल्या लक्षात येईल, गणित, गणिताला पन्नास प्रश्न विचारले जातात. गणिताला किती प्रश्न विचारले जातात? पन्नास. आणि या पन्नास प्रश्नाला एका प्रश्नाला तीन गुण असतात. प्रत्येक प्रश्नाला किती गुण? तीन गुण. म्हणजे एकूण पन्नास गुणिले तीन जर आपण केलं तर एकूण एकशे पन्नास गुण हे फक्त गणित विषयासाठी आहेत. तर हे खूप महत्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी लक्षात आला असेल. बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न असतात. बुद्धिमत्तेसाठी फक्त पंचवीस प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असतात, म्हणजे पंचवीस दोन्ही पन्नास गुण बुद्धिमत्तेसाठी. त्यानंतर भाषा. आता भाषामध्ये तुम्हाला दोन पर्याय आहेत, इंग्रजी किंवा मराठी. तुम्ही जर मराठी भाषा निवडलात तरीही तुमचा पेपर म्हणजे गणित वगैरे जे आहे ते सगळं दोन्ही लँग्वेजमध्ये विचारलं जातं, परंतु भाषा मराठीमध्ये येते. म्हणजे भाषा तुम्ही मराठी किंवा इंग्रजी यापैकी कोणतीही निवडू शकतात. आणि भाषेसाठी पंचवीस प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, म्हणजेच पन्नास गुण भाषेसाठी असतील. त्यानंतर सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये मॅक्झिमम विज्ञान आणि जनरल नॉलेज जी के हे पण पंचवीस प्रश्न असतात, गुणिले दोन गुण म्हणजेच पन्नास प्रश्न. जर आपण टोटल पेपर पाहिला, टोटल एकूण, तर हा तीनशे गुणाचा पेपर आहे.
आणि यामध्ये गणिताला एकशे पन्नास गुण आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं काय, पन्नास प्रश्न आहेत आणि एकशे पन्नास गुण आहेत, म्हणजे बरोबर आला तर तीन गुण आणि चुकले तर तीन गुण कमी. त्यामुळे सर्व मेरिट हे गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरच अवलंबून असतं. आता तुमच्या मनामध्ये हा विचार आला असेल की खरंच जर आपण हा पेपर दिला आपल्या विद्यार्थ्यांनी तर मग पुढे काय होईल, किती मार्क घ्यावे लागतील, काय मेरिट असू शकतं. तर या सर्व बाबी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचेत. व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. आणि Genius Maths हे जे चॅनल आहे, Genius Maths सोबत आपण सैनिकी स्कूलचे क्लास पण जॉईन करू शकतो. त्यासाठी आपणास एक व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी शेअर केला जाईल. याच्यावर जर आपण चौकशी केला तर तुम्हाला डिटेल्स मिळतील. अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो शेहेचाळीस एकशे बेचाळीस हा व्हॉट्सअप नंबर आहे. अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो शेहेचाळीस एकशे बेचाळीस या नंबरवर आपण सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षा किंवा क्लासेस हे सर्व विषय शिकवले जातात. अगदी संपूर्ण तयारी करून घेतली जाते, गणित, बुद्धिमत्ता, भाषा आणि सामान्य ज्ञान. जर आपण इच्छुक असाल तर या नंबरवर आपण संपर्क करून क्लास पण जॉईन करू शकतात. तर लक्षात आलं तुम्हाला, गणिताला एकशे पन्नास गुण, बुद्धिमत्तेला पन्नास गुण, म्हणजे दोनशे गुण गणित बुद्धिमत्तेचे आहेत. मराठी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरण पन्नास गुण, सामान्य ज्ञान पन्नास गुण. तर किती गुण आवश्यक आहेत? मग आता किती गुण पडले पाहिजेत? तर पहा, तीनशे मार्काचा पेपर आहे आणि जर आपणास जनरल मधून प्रवेश हवा असेल, जनरल कॅटेगरी, तर किमान दोनशे साठ पेक्षा जास्त गुण अपेक्षित आहेत. दोनशे साठ पेक्षा जास्त गुण. आता या सोबत आपल्या लक्षात आलं असेल, समजा ओबीसी असेल तर खूप काही फरक नाही पडणार, पण दोनशे पन्नास पेक्षा जास्त. एस सी एस टी असेल तरीही दोनशे तीसच्या पेक्षा जास्त गुण अपेक्षित आहेत. समजा हँडिकॅप म्हणजे दिव्यांग असेल तर दोनशे वीस, म्हणजे डिपेंड अपॉन त्यावेळेस किती फॉर्म येतात त्याच्यावर. ठीक आहे. तर किमान आपलं टार्गेट दोनशे पन्नास प्लस असेल तर तुम्हाला नवोदयला सातारा सैनिक स्कूलला प्रवेश मिळू शकतो. आणि एकदा का सैनिक स्कूलला गेला की आपला विद्यार्थी सैन्यामध्ये वेगवेगळ्या पदावर क्लास वन, क्लास टू एक संधी मिळते त्यांना लवकरात लवकर तिथं क्लास वन, क्लास टू होण्याची. आणि हे शिक्षण आपण बारावी पर्यंत त्या ठिकाणी घेऊ शकतात. नसेल तर आपल्याला जर पुन्हा काही चॉईस असेल तर आपण ते तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, किती दिवस करायचं, किती शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे आणि अंदाजे फी किती असते. आता आपण सहावी पासून जर विचार केला तर अंदाजे एक लाख पंचवीस हजारापासून फी असते.
एका वर्षाची अंदाजे, यामध्ये थोडंफार बदल दरवर्षी होत राहतात. म्हणजे सहावीसाठी जर आपण प्रवेश घेतला तर प्रत्येक वर्षी सव्वा लाख किंवा त्याच्यापेक्षा थोडीफार जास्त, दीड लाखापर्यंत इतका दरवर्षीचा खर्च येतो, राहणं, जेवण, खाणं. परंतु एक दर्जेदार शिक्षण, सीबीसी पॅटर्न, शिस्त आणि एक सैन्याप्रमाणे आपल्या विद्यार्थ्याची एक अचिव्हमेंट या सैनिकी स्कूलच्या माध्यमातून केली जाते. तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेसाठी आवश्यक असणारे या ठिकाणी सब्जेक्ट्स आणि या तयारीसाठी आपण Genius Maths सोबत नक्की जॉईन राहा. याबद्दल दोन हजार चोवीसचा म्हणजेच आत्ताच झालेला जो पेपर आहे तो दोन हजार चोवीसचा जो पेपर आहे आणि या पेपरमध्ये कोणते प्रश्न आले होती, प्रश्नाचा दर्जा काय आहे, प्रश्नाची लेवल काय आहे, हे सर्व प्रश्न तुम्हाला याच चॅनलवर सैनिकी स्कूल पेपर स्पष्टीकरण म्हणून जर तुम्ही सर्च केलात तर तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आणखी आपण डीपमध्ये प्रत्येक विषय आणि त्याचे घटक वाईज चॅप्टर्स काय असणार आहेत, कोणता अभ्यास करायचा आहे याबद्दल पण सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे चॅनल सोबत राहा. भेटूया लवकरच नवीन नवीन माहितीसह. धन्यवाद.